अनेक कारणामुळे नगरपालिका प्रशासन चर्चेत आहे. अशातच सुरू असलेली टेंडर प्रक्रिया थांबविण्यात यावी यासाठी यवतमाळ काँग्रेस कमिटीच्या वतीने अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. नगर परिषदेमध्ये सुरू असलेल्या टेंडर प्रक्रियेत होत असलेल्या भ्रष्टाचार आणि अपारदर्शकतेविरोधात शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अन्नत्याग सुरू केले आहे. तसेच घनकचरा व्यवस्थापन, रस्ते आणि नाली स्वच्छतेसंबंधी टेंडर प्रक्रिया थांबवावी, बस स्टँड मध्ये करण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेची चौकशी करण्यात यावी, यासह 8 मागण्या घेऊन शहर काँग्रेसचे अध्यक्ष अनिल देशमुख यांनी नगरपालिकेसमोर अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे.
यवतमाळ शहर काँग्रेस कमिटीतर्फे अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. याची प्रमुख मागणी अशी आहे की नगरपालिकेच्या प्रशासकाने दिवाळीच्या काळात जी टेंडर प्रोसेस लावली आहे, साधारणतः 3 ते 4 टेंडर मोठे मोठे त्यांनी लावलेले आहे. घंटागाडीचा आहे, एक बायोमायनिंगचा आहे. आमचा एवढा उद्देश आहे की बा ही जी टेंडर लावलेली आहे, ही टेंडर येत्या महिन्याभरात निवडणूक आहे, निवडणुकीत जनतेचे लोकप्रतिनिधी आल्यावर हे लावा. टेंडर प्रोसेसला विरोध नाही, ते या काळाला विरोध आहे. हा काळ दिवाळीचा आहे, सुट्ट्याचा आहे, सर्व सामाजिक कार्यकर्ते आपापल्या याद्याच्या याच्यात बिझी असताना नगरपालिका प्रशासकाने व्यवस्थित डाव साधून हे टेंडर लागलेलं आहे आणि या टेंडरमधून काही हितचिंतकांना फायदा देण्याचा उद्देश आम्हाला तिथून आढळतो. म्हणून आम्हाला असं वाटतं की ही जी टेंडर प्रोसेस आहे त्यांनी निवडणुका झाल्यावर मग कोणाचंही सरकार हो, कोणाचंही सभागृह हो, लोकप्रतिनिधीच्या समोर लावले पाहिजे. तसेच गेल्या 7-8 महिन्यात यवतमाळ नगरपालिकेच्या अंतर्गत खूप सारे रोडच्या बांधकाम झालेले आहे आणि ते 2-4 महिन्यातच सगळे रोड खराब झालेले आहे. हे सगळे रोड पुनश्च त्यांचा दोषदायित्व कालावधी संपवण्याच्या आधी त्यांनी दुरुस्त करून दिली पाहिजे. तसेच यवतमाळ शहराची भूमिगत गटारी योजना आहे, या भूमिगत गटारी योजनाने यवतमाळचे सगळे रस्ते पूर्णतः खराब केले आहे, त्यांचं बिलकुल लक्ष नाही.
हो, येणार होतो. बोला ना भाऊ.
आता कुठल्याही यवतमाळच्या कुठल्याही भागात तुम्ही जर गेले तर तुम्हाला नुसते खड्डे आणि खड्डेच दिसते आणि म्हणून जी रस्ते त्यांनी फोडली ते त्वरित दुरुस्त करावे यासाठी यवतमाळ
हा हा हा. समजलं मला ते. आता हे झाला निघणार आहे का? ड्रायव्हिंग करतो ना तू?
शहर काँग्रेस कमिटी यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे.
फायरचा टेंडर चालू आहे आता मध्ये, मला वाटतं भेटून जाईल.